नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. 4 सप्टेंबर 2025 मध्ये 184 क्विंटल जास्त दरमध्ये 1500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1200 रुपये जात आहे कांदा. तसेच बुलढाणामध्ये 214 क्विंटल जास्त दरमध्ये 1160, सर्वसाधारण दरमध्ये 840 रुपये जात आहे कांदा. तसेच चंद्रपूरमध्ये 190 क्विंटल जास्त दरमध्ये 2800 रुपये, सर्वसाधारण 2200 रुपये जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 4938 क्विंटल जास्त दरमध्ये 1300 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 725 रुपये जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये उन्हाळी कांदा 20 क्विंटल जास्त दरमध्ये 2675, सर्वसाधारण दरमध्ये 2660. तसेच धाराशिवमध्ये लाल कांदा 33 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1700 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1500 रुपये जात आहे कांदा. तसेच धुळीमध्ये लाल कांदा 858 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1400 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1220 रुपये जात आहे कांदा. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.